अरे नशीब तुमचा.
काय?
हे पण आहे इकडे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam विनोद, तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या आमच्या रासम परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज आहे सोनालीची रक्षाबंधन, आईची आणि पप्पांची. त्यासाठी आम्ही थांबलो. पप्पांची झाली रक्षाबंधन, तुम्हाला ते बघायला भेटेलच आणि दोघांची बाकी, तर दोघांना घेऊन चाललो आहे मी, आईला लालबागला आणि सोनालीला कुर्ल्याला. आणि ओला केली आहे, गाडीची वेट करतोय, थांबलोय आणि परत इथे येते. तर आता आपण बघूया आज रक्षाबंधनाचा ब्लॉग आणि ते पण मुंबईला जायचं आहे. चला तर मंडळी, मगाशी कॅब बुक केलेली पण कॅब त्याने कॅन्सल केली नंतर आणि नंतर मग आलो, बसची वाट बघितली, बस फुल होऊन जात आहेत. बोललो परत एकदा चेक करतो कॅब बुक होते का. तर आता बघूया. मला वाटतं त्याचाच फोन आला कॅबवाल्याचा असेल. आणि आई पप्पा येऊन थांबलेत, आम्ही सगळे थांबले. म्हणजे जायचं आहे पटापट, पोचायचं आहे लालबागला, बघूया. तर मंडळी, बऱ्याच टायमानंतर आपण बस गेली, ओला केली, नंतर तर रॅपिडो, आता रॅपिडो आली आणि आई पप्पा येत आहेत. खूप टाईम झाला आहे बघा, एक तास थांबून वैतागलो सगळे. तर मंडळी, आता वाजले 6 वाजून 2 मिनटं झाली संध्याकाळची आणि आम्ही आता गाडीतनं उतरलो. ही मेघवाडी आहे. इथे मैदान होते, पहिले खेळायचो मी क्रिकेट. आणि त्या साईडला आहे गणेश गल्ली. हां, का आणायचं आहे? बरं बरं, चल सोनाली.
काय लागली? नाही नाही, हे सिंक आहे ना, या सिंकचा पाईप बसवत होतो. हे का?
बापरे, ह्याचं एवढं झालं.
याचं एवढं
सेप्टिक झालं.
चालू केला.
होय.
अरे हॅलो. हा, अरे बाबा, आता रक्षाबंधन चालली आहे ना, रक्षाबंधन चालू करताय.
मोबाईल पकड का पकड.
मोबाईल आहे, तू मोबाईल हे पकड, हे महत्वाचं आहे.
नाही, अरे सगळी बसली आहेत ना.
तुझ्याकडे हँडल आहे, माझ्याकडे काहीच नाही. क्रॉस करतो जो समोर.
बरं आहे, बरं आहे. मग बाकी काय? वहिनी कुठे गेली? तिकडे. बरं आहे. बाकी ठीक ठीक. ती सगळी आली आहेत, ममता सगळी आली आहेत ना. होय, चल. हा, बाकी ठीक. उद्या करी ना. हा, चल.
तिकडनं केलं.
तिघांनी पण बघा इकडे. बाहेर इकडे बघ. हो बाहेर.
लागली बरोबर.
तिकडे बघ. आंटीचा मोबाईल आहे हा?
कोणता फोन आहे? मम्मी, आजी.
हे घेता.
कोण आहे मम्मी, आजी?
गौरू आल्या.
ते गौरीश भाऊ.
हा कोण झालं?
त्रिशा, त्रिशा. ए, त्रिशाचा फोन वाजतो मम्मी.
वांगी ना, ठीक आहे, चालेल चालेल.
एक कुठे माझीच कुठे आहे?
हा, यो माझी.
ते इकडे दे त्रिशाचा मोबाईल.
इकडे वर बघ, इकडे वर बघ.
हे 500 रुपये नाही, त्याच्यावर फोकस कर, 500वर फोकस करे.
सुमेक्स कर.
राहू दे रे, पैसे कशाला हवे होते?
आज हिरा अडवून दे ना मला.
हे ग.
घ्यावा घ्यावा.
आज जीपे.
बाहेर गेले मला ते परत.
आज जीपेचा बिझनेस आहे. नाही, तिला पण झालं.
घ्या घ्या.
तिला पण आयटम दिले मी आता.
झालं ते आता हे.
आता swing कर.
हे घे, हे घे.
थांब थांब, हे पैसे घे.
रुमाल आणलेले ना आता नवीन, तर वर हे कर मग.
हलू नको तो.
ललित, एवढं नाही.
सिद्धिविनायकचे.
बघा.
हा.
पप्पा म्हणतात सगळ्यांना. पाय पड. पाया पड, पाया पाया पड. मग मोठी आहे मी.
बरं बरं, आम्हाला माहितीच नव्हतं.
जाऊ दे, पप्पाला बांधा.
काय रे, 10 टक्क्यांनी वाढव म्हणते.
लाडक्या भावांनी दिले ना.
नाही, मी बंद झाले. माझे गेल्या महिन्यात पण आलेले.
ललित, आता तूच लाडका भाऊ तिचा.
नाही, आहेत ना, दोन आहेत ना. तीन आहेत लाडके भाऊ.
10-10% वाढवा दोघांनी.
नाही, हे धर, राखी बांध. बाबा, लाईट आहे बाबा.
तर म्हणजे हे सोनालीचे वडील आहेत, त्यांना ते राखी बांधतात.
तू कशाला बांधायचं होता? तू बहीण असते.
काय बोलायचं नाही कोणाला? मला काय नाही.
कसं वाटतात ना म्हणून.
हा, बरोबर.
असंच असंच.
ए, ही का आरती करतो?
हा,
नाही, बरोबर आहे, बरोबर करायचं.
पहिल्यांदा बांधतेस काय ग? ए बिल्ली नाहीये बिल्ली.
पाट ठेवायचा ना तिथे, पाट घे का तो पाटावर ठेव ना तिथे.
खाली नाही ठेवायची.
पाट घे ना तू.
आता झालं.
चल बसून ते पाट घे तिथे, पाटावर ठेव.
बर्थडेला गेलेला ना तो, तेव्हा तो धागा येतो. कलर जातोय राखीचा कुठल्या तरी राखीच्या हाताला.
नाही, कुंकू येते.
या टायमाला लाल राख्या बांधायच्या नव्हत्या.
हा.
राखी बांधून झाली.
ए, काय सांगायचं नाही लागणार.
छान आहे.
अगोदरच अगोदरच पाकिट.
त्यांना सगळ्याच गोष्टीची घाई.
परी काय करतोय नारू? तर मंडळी, आता निघालो मी ठाण्याला आणि स्टेशनला आलोय आणि हे आहे AC local. हे बघा, तो डोअर बंद होणार तेव्हा ती ट्रेन निघणार आणि फुल गर्दी आहे. हे बघा, बॅग अडकला त्यांची.
बॅग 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 कुठे घ्या, बॅग कुठे घ्या, बॅग कुठे घ्या, बॅग कुठे घ्या ना, बॅग कुठे घ्या, बॅग कुठे घ्या, बॅग कुठे घ्या, बॅग बॅग कुठे घ्या.
व्हिडिओ केला? अरे वा.
काय बोलते?
तुमची म्हातारी आली तुमच्याकडे. दादा राखी बांधायला आलो.
अरे नशीब तुमचा.
काय?
हे पण आहे इकडे.
कोण?
ह्यो गावात नाही हा.
गावात नाही.
त्यांना राखी बांधलं तर बघ केवढा प्रेम तो.
कसं काय?
नशीब.
काय माहिती नशीब.
बस.
काय रे?
बस ना.
परत
एका नाही त्याला पण जेवण जाय यांका तिच्या.
होय.
व्हिडिओ
हे काय नेसला असा पोरगी ना पोरगी.
परत परत बाय. परत यायला तू.
हो, त्याचा आधी फोटो काढ.
ते बोला ना ते नंतर करा ना.
हा, याच्यात चावी घातली म्हणजे
हा हा चालेल.
कसली
चावी चावी
टॉवेल आणलंय?
चावी.
काय पण आणलं ना माझा गाऊन.
बरं ठीक.
गाऊनच्या पिशव्या
बरं बरं
नाही.
चालेल.
नाही आणलं? नाही धरायची आरती.
काय त्याच्यातलं?
केला का कुठं?
नाही नाही नाही, बांधील आधी. तुला पाहिजे? तुला पाहिजे? किती वर्षांनी राखी बांधली?
पण
तर आम्हाला काय माहिती, तुम्हालाच माहिती काय ते.
मजुरी करता ना.
आजी का आला? हा काय रडते कशाला आजी? हा
बाबू तू असा पुढे जवळ ये, हलत नाही. कोणाली बघ बरोबर आहे. तळी पकड.
वाईट जागा होतो, जागा भेटत नाही काय नाही.
अरे आम्हाला माहिती तरी होता दादा हलणार आहे.
हो.
नशीब आम्ही वर आलो म्हणून.
आता ते चतुर्थीक जातले तेव्हाच. आता एवढ्यासाठी काय जाणार आहे ना?
हो. इकडे गेले. हो ना.
हम्म.
ती चालली.
हा चालली.
जेवण बिवून गेला असता.
हो काम आहेत रे, उद्या कसं लवकर जा. ती सांगत होती कपडे बिपडे घेऊन जावा तिकडे जावा.
तर मंडळी, हा गोविंदा पथकाचं नाव आहे ठाण्याचा राजा, सगळ्यात जुना गोविंदा पथक. आणि हा गोविंदा चालू केलेला आपले तुकाराम दादा वाडकर साहेबांनी. आणि हे बाळगोपाळ अजून त्यांचा वारसा जपतायत. आणि आता बघूया हे प्रॅक्टिसला किती थर लावतात.
आणि जोरदार यांची प्रॅक्टिस चालू आहे. यावर्षी हे 9 लावायचा प्रयत्न करणार आहेत, तर बघूया आपण आता. 1 2 3, तिसरा थर चढला, चौथा, पाचवा, आणि सेफ्टीसाठी त्यांनी सेफ्टी बेल्ट बांधलाय आणि तो पोरा हवेतच लटकलाय. काय आला हसतं किती हा?
काय नाही असं
तर मंडळी अशा तऱ्हेने सगळ्यांचे रक्षाबंधन साजरे झाले आणि त्यानंतर मी सगळ्यांना घेऊन लालबागला गेलो. त्यानंतर कुर्ल्याला आलो, सोनालीची रक्षाबंधन साजरी केली. त्यानंतर पप्पांची पण झाली आणि फायनली आपली आजी परत आली. जातं किती हा?
हो.
किती
तुझ्याकडेच राहते हात मम्मी तुझे.
बरं बरं. तर मग हां, तर थोडासा कंटाळा म्हणून थोडासा आजी चेंज.
इथेच होते ना आल्यापासून. सोनाली मस्त बघतात तुला. हो.
हां, तूप रोटी खायला गेलेली.
हो, तू पण होती. आता पूर्वीचा म्हणणं होता.
हां,
एकीकडे काही
तर मंडळी असा होता आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो, विसरू नको.
तोपर्यंत टाटा बाय बाय, ठीक आहे.
अरे वा.
आले बा,
हो.
खुश राहा. बाय बाय काय आजी.
Bye bye.